नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपले जे फायनान्स मिनिस्ट्री आहेत निर्मला सीताराम यांनी 3 सप्टेंबर 2025ला जे स्टेटमेंट केलं की GSTमध्ये बरेच काही कटौती केलेली आहे, म्हणजे कमी केलेलं आहे. मित्रांनो, अनाऊन्समेंट कधी झालं? 3 सप्टेंबर 2025 आणि इम्प्लिमेंट कधी होणार? 22 सप्टेंबर 2025. म्हणजे 19 दिवसाचा जी फरक आहे हे सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, हे असंच नेहमी असतं की जर पेट्रोल भाववाढ जर केली तर रात्री दुपारी जरी अनाऊन्समेंट झाली तर रात्री 12पासून इम्प्लिमेंटेशन होतं. आपण बऱ्याच वेळा पाहिले. मित्रांनो, ज्यावेळेस टॅक्स लावायचा असतो त्यावेळेस ॲक्शन इमिजिएट घेतली जाते आणि ज्यावेळेस कमी करायचं असतं त्यावेळेस वेळ लावला जातो. हे आपण नेहमी पाहतो, आजच नाही. मित्रांनो, मला ह्याच्यातनं एक सांगायचं, आता हे सरकारचा नियम आहे, सगळ्याला कायदे मान्य करावं लागतात, त्यांचा डिसिजन आहे, त्यांच्या काही अडचणी असू शकतील, काय असेल ते असेल, मला काय म्हणायचं नाही, मला कुणाला विरोध करायचा नाही किंवा त्याच्यात डीपमध्ये जायचं नाही. मला मित्रांनो एकच सांगायचे, सगळ्याच्या निदर्शनास आणून द्यायचे निदर्शनास की कसं असतं लक्षात घ्या, काही गोष्टी आपल्या हातात नसतात आणि आपल्या ज्या हातात आहेत त्या करायला पाहिजे, म्हणजे वेळ आणि पैसे कमवणे. आता मला सांगा, काही जणांचा प्रॉफिट झाला होणार, काही जणांचा लॉस होणार झालेला आहे ऑलरेडी. म्हणजे आता ज्या लोकांनी काही अगोदर काही वस्तू सेवा घेतली असतील त्यांना ते GST जुन्या रेटनं दिलं आहे, आता नवीन लोकांचा फायदा होईल, हा भाग वेगळा आहे. परंतु जे आपल्या हातात नाही त्याला आपण समाधानच मानलं पाहिजे आणि ती इम्प्लिमेंट केलं पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाची आहे की वेळ तर कोणी वाढवू शकत नाही, कशी येणार आहे माहिती नाही, फक्त आपण सतत कार्य करत राहिलं पाहिजे. मित्रांनो, मला एकच सांगायची, कारण काय होतं, ज्यावेळेस महागाई वाढते, कमी झाले तर आनंदाची गोष्ट आहे, परंतु वाढल्यावर काय करावं लागलं, आपल्याला पैसेच द्यावं लागतील. आतापर्यंत आपण दिले ना, आता LICच्या पॉलिसीला, हेल्थ पॉलिसीला आपण GST दिलाच, प्रत्येक गोष्टीला GST दिला ना, 29%, 28%, 18% दिला का नाही आपण. म्हणजे मला काय म्हणायचं, आता कमी होतं हे आनंदाची गोष्ट आहे, परंतु आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, ज्यावेळेस असे काही स्वस्त होतात गोष्टी त्यावेळेस आपण सेव्हिंग वाढवली पाहिजे, हे आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि ज्यावेळेस महागाई वाढते, सरकार काही टॅक्स वाढवतं, त्यावेळेस आपल्याकडं पण आपल्याला आपण वेळेचा वापर करून, जास्त मेहनत करून, जास्त स्किल घेऊन, जास्त शिक्षण घेऊन आणि सतत कामात राहून आपले फायनान्शियल कंडिशन सुधारली पाहिजे, म्हणजे आपण फाईट्स करू शकतो. म्हणजे आपल्या हातात आहे ते करा. मला असं सांगायचं तात्पर्य म्हणजे ज्या गोष्टी तुमच्या हातात आहे ते करा आणि हातात नाही त्याचा विचार करू नका, कारण त्याच्यातनं फक्त टेन्शनच येईल. त्यासाठी प्रत्येक गोष्ट जी घडते ना त्याचा फायदा घेण्यासाठी आपण सज्ज असलं पाहिजे. आता ज्यावेळेस महागाई वाढते, आता काही गोष्टी सरकारला ॲक्शन उचलावंच लागतात, तो भाग वेगळा आहे त्यांचा आहे. तर त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, आपल्याला त्याच्यातनं बाहेर चांगलं सुरक्षित निघण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण स्वतः मजबूत बनलं पाहिजे.
आता नेहमी बघा, ज्यावेळेस माणसाचा जन्म होतो आणि जन्म झाल्यावर हे जीवन चालू होतं आणि एंड कधी होणार आहे माहीत नाही. तर आपण प्रत्येक ही जी वेळ मिळाली वेळेसाठी आपण पैसे मोजलेले नाहीत. किती वेळ आहे आपल्याला, आपल्याला आयुष्य माहिती नाही मित्रांनो, किती बॅलन्स आहे हे पण माहिती नाही. फक्त वाईट वेळ आणायची का चांगली हे आपल्या हातात आहे, कर्म, आणि ते चांगलं केलं पाहिजे. आता प्रत्येक वेळेस बघा, आता जरी चांगला निर्णय असेल तर काही लोकांना वाटते आमचा इतके दिवस टॅक्स गेला, म्हणजे आता जे घडायचं ते घडतं, परंतु त्याचा फायदा करून घेतला पाहिजे असं मला म्हणायचं. आता बघा, GST कमी झालं तर काय केलं पाहिजे, आपण बचत केली पाहिजे. आता बघा, धुमधडाक्यात लोक खर्च वाढवणार. आपल्या भारतामध्ये हेच घडत आलं आहे मित्रांनो. मला सांगायचे की पूर्वी लोकसंख्या कमी होती, आता वाढली लोकसंख्या, आता वाढली ना, कुणी वाढवली, आपणच ना. बरं, कुठलंही काम करताना करताना अभ्यास करून विचार करून केलेलं कधी फायदेशीर असतं ना. मला सांगा, शाळा कॉलेजमध्ये जे विद्यार्थी एक्झाम देतात तेव्हाच त्यांना त्यांच्या अगोदर जर जास्त अभ्यास केला तर काय नुकसान होईल का? परंतु आपण आपल्या मनाला ट्रॅक देणं गरजेचं आहे, सवय लावणं गरजेचं आहे, मेहनती शरीर करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, मेहनतीमधनं माणसाचा फायदा होतो की शारीरिक व्यायाम होतो. आता जी जिम आहेत ना मोठ्या मोठ्या सिटीमध्ये, मेट्रो सिटीमध्ये, पूर्वी अशा जिम होते का? एवढी मोठी शहरं होती का? लक्षात घ्या ना. कारण पूर्वी लोक नाविलाज म्हणा, गरीब परिस्थिती म्हणा, कष्ट करायची आणि त्याच्यामुळे त्यांचं शरीर असं जिममध्ये जायची गरज नव्हती आणि त्यांना पैसे पण मिळायचे आणि शरीर हे मजबूत व्हायचं आणि खरा आनंद मिळायचा. मला हे सगळ्या ह्या गोष्टीतून एक सांगितलं पाहिजे तुम्हाला की सांगायचं एक आहे की तुम्ही नेहमी काम करत राहा आणि चांगलं काम करत राहा. आता बघा, GST कमी झालं तर लोकं काय करतील, बरेच लोकं खर्च वाढवतील. आता मेडिक्लेम पॉलिसीला सुद्धा 18% GST होता, आता झिरो होणार आहे LICच्या पॉलिसीला. तर काय केलं पाहिजे आपण? पूर्वी आपण GST भरत होतो, आपल्या इच्छेनं म्हणा, नाविलाजानं म्हणा, आनंदानं म्हणा किंवा दुःखानं आपण GST भरत होतो. आता काय केलं पाहिजे, आपण बचत केली पाहिजे ती. आता आपण संधी माणसाला आयुष्यात येत असते मित्रांनो, परंतु ती संधीचं सोनं करता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर आपण काय केलं पाहिजे, आता थोडा इन्शुरन्स वाढवला पाहिजे. आपण GSTच भरतोय म्हणायचं. आता मी बऱ्याच व्यक्तींना पण सांगतो ज्यांचं घर स्वतःचं आहे, आपण समजायचं आपल्या मनाला की आपण रेंट न राहतो आणि तेवढाच रेंट म्हणून बाजूला काढून ठेवायचं. आता हे भारतातले काय, जगातल्या प्रत्येक व्यक्तीला घरं आहेत का? नाही. बरेच लोक रेंटनं राहतात ना, मग ते रेंट देतात का नाही? आणि रेंट नाही दिलं तर आपल्याला रोडवर झोपावं लागेल. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य, आपले खर्च आहे ना, आहेत म्हणून बचत करा. आणि आपल्याकडे जर मला सांगा, आपल्याकडं पैसे नसेल तर सुद्धा आपण कर्ज काढून रेंट देतो का नाही, उसनवार घेऊन. तसं आपण काय केलं पाहिजे, आपण ही एक संधी असते आपल्याला सुधारण्यासाठी, आणि महागाई वाढली तरीसुद्धा संधीच असते. कसं? कारण आपण तयारी केली पाहिजे त्याला. आता मला सांगा, आपलं भलं करण्यासाठी जगात कुणी येणार आहे का? आता आम्ही तुम्हाला सांगू शकतो, कायदा आमच्या हातात नाही किंवा कायदा माणूस बनवू शकत नाही. कायदा बनवला तरीसुद्धा पळवाटा काढल्या जातात.
मित्रांनो, सरकार सरकारच्या पद्धतीने प्रयत्न करतो, पण लोकांचा सहभाग जेवढा असेल तेवढंच सक्सेस होतात कुठल्या योजना. आता सरकार कुटुंब नियोजन म्हणा, लोकसंख्या कंट्रोलसाठी किती प्रयत्न करतं. रॅशन कार्डवर सुद्धा लिहिलेलं असते बघा, बऱ्याच म्हणी येतात बघा. पूर्वीपासून मी लहान होतो तेव्हापासून मी पाहतोय. मित्रांनो, कुठलीही गोष्ट बघून कधी सुधारणा होत नाही, इम्प्लिमेंट करावं लागते. जसं अन्नपदार्थ बघून आपलं पोट भरते का, आपल्याला ऊर्जा मिळते का? गाडीला नुसतं पेट्रोल पंपावर जायचं, नुसतं पेट्रोल दाखवायचं, गाडी चालेल का? साधी गोष्ट आहे मित्रांनो. काय असतं, बेसिक बेसिक गोष्टी आपण त्याला महत्त्व देत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या जीवनात गंभीर संकटं तयार होतात आणि त्या संकटातनं परत आपल्याला सुटकाच होत नाही. मित्रांनो, LIC of इंडियामध्ये गेली 25 वर्ष झालं मी काम करतोय. कित्येक लोकांचं प्लॅनिंग करून दिले. कोरोनामध्ये लोक एक्सपायर झाले मित्रांनो. हे कोरोनाचं संकट जगावर आलं होतं आणि त्या कोरोनामध्ये कित्येक लोक आमचे सोडून गेले. मित्रांनो, त्यांच्या घरी पेमेंट येतोय, सॅलरी, लक्षात घ्या. आम्ही सांगितलं, त्यांनी ऐकलं नसेल कधी, आम्ही समजा समजून सांगितलं, त्यांनी शेवटी ऐकलं, केलं, जे घडायचं ते घडलं. पण आज त्यांच्या घरात पगार येतोय. ती व्यक्ती आज घरात येऊ शकत नाहीत, एक्सपायर झाले बरेच लोक. त्यांच्या घरात सॅलरी ते 1 कोटी 2 कोटी मिळाले, ते बँकेत ठेवले, त्यांचं इंटरेस्ट मिळते, म्हणजे त्यांचा पगार येतो. बघा, आज एखादा व्यक्ती घरात येत नाही परंतु सॅलरी येतोय आणि ही कुटुंबासाठी दिलासादायक आहे. म्हणून तर म्हणतो आम्ही की आम्ही पुण्याचं कार्य करतोय. आता त्याचा अर्थ प्रत्येकाला वेगवेगळा काढला जातो, कारण आपल्या विचारावर, आपल्या दृष्टीवर अवलंबून असतं प्रत्येक गोष्ट आणि ती प्रयत्न केल्यावर किंवा आपण जसं करतो तसं घडत असतं. मित्रांनो, आपण आपले खर्चच आहेत म्हणून बचत केली पाहिजे. महागाई वाढल्यावर आपण पैसे पे करतो का नाही? आता 105 रुपये लिटर पेट्रोल आहे, 60 रुपये होतं, 30 रुपये होतं, होतं का नाही? मग आपण आता 200 रुपये लिटर पेट्रोल म्हणून जर आपण बाजूला काढून ठेवले पैसे तर काय होईल? ज्यावेळेस 200 होईल त्यावेळेस तुम्हाला त्रास होणार नाही, तुमची परचेस पॉवर वाढेल. म्हणजे गरिबी श्रीमंती म्हणजे हे काय, हे तुमच्या कर्माचं फळ आहे मित्रांनो. आता आपला जन्म कुणाच्या पोटी घ्यायचा किंवा आपल्याला तसा ऑप्शन नाही ना, परंतु आपलं कर्म करायचा ऑप्शन आहे ना आपल्याला. प्रश्नपत्रिकेमध्ये पेपर कसा निघेल हे तुमच्या हातात नाही, परंतु ते अभ्यास करणं तुमच्या हातात आहे ना. परमेश्वरानं तुमच्या हातात काही बरंच दिलेलं आहे आणि त्याचा आपण विचार करून काम केलं पाहिजे. आता काय केलं पाहिजे, GST माफ झाला आहे तर आपण बचत वाढवली पाहिजे. आता काय करतात लोक, खर्च वाढवतात. मग खर्च वाढवून एक दिवस पैसे कमावायचे वय पण संपतं, परत अडचणीत. म्हणजे काय होतं, तुम्हाला दिलासा मिळाला तरीसुद्धा त्याचा उपयोग करून घेता आला पाहिजे. आता LICच्या पॉलिसी मोठ्या घ्या, कारण GSTच भरतोय म्हणा, परंतु त्याचा फायदा होणार आहे ना तुम्हाला. किंवा एखाद्या वेळेस महागाई वाढते. आता सरकार जे करते ना ते मी सांगून किंवा तुमच्या लक्षात येऊन उपयोग नाही ना. जे करायचे, ज्यांच्या हातात मॅन्डेट आहे, सरकार आहे, सत्ता आहे, ते करणार, करायचे ते करणारच आहेत. तुम्हाला त्याचं चांगलं वाईट वाटून उपयोग नाही ना. आता मला सांगा, आता इम्प्लिमेंट बघा, 3 सप्टेंबर 2025ला अनाऊन्समेंट केली, घोषणा केली आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन आहे 22 सप्टेंबरला. म्हणजे हा जर 19 दिवसाचा गॅप का?
मला सांगायचं की हे असं घडतंच. जर पेट्रोल डिझेल वाढलं, कुठला टॅक्स वाढवला की लगेच इम्प्लिमेंट होतं. परंतु आपण ह्याचा एक फायदा करून घेतला पाहिजे की वेळ, हे झालं कारभाराचं मित्रांनो, देशाच्या कारभाराचं. परंतु आपला कारभार आपण कसं करायचा, वेळ, कारण वेळ पैशानं वाढवता येत नाही. किती उरले हे माहिती नाही, किती मिळाले हे पण माहीत नाही आपल्याला विषय. परंतु वेळ योग्य वापरा मित्रांनो. अशी छोटी मोठी संकट आले तर तुम्हाला त्याचं टेन्शन येणार नाही आणि तुमच्या पर्सनल लाईफवर कधीच त्याचे इफेक्ट होणार नाहीत. माणसानं मनानं सुदृढ झालं पाहिजे. बरेच लोक राहत नाहीत मनानं सुदृढ. मित्रांनो, पैसे जरी कमवले तर मन हे चांगलं विचार करणं ठेवणं ही आपल्याच हातात आहे. कारण मनानं नेहमी मजबूत झालं पाहिजे, शरीर पण आपल्याला सपोर्ट करतं, मग आपली प्रगती होते. अशा काही घडामोडी असतात ना, त्याच्यातनं आपण नेहमी पॉझिटिव्ह विचार करून घेतला पाहिजे. कोरोनामध्ये सुद्धा मित्रांनो माझ्या काही क्लायंटनं पैसे कमवलेत. आता जगावर संकट, आता आपण लॉकडाऊन होतं, परंतु काही जी बिझनेस होतात मास्कचे किंवा मेडिकलवाले, ह्यांनी पैसे कमवले. म्हणजे संकटातसुद्धा संधी शोधता आली पाहिजे आणि ती केली पाहिजे. आणि तेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. आता काय, आता सुवर्ण संधी आहे, GST माफ झालं आहे 18% आणि 4.5%. तर आपण काय केलं पाहिजे, सेव्हिंग वाढवली पाहिजे. ज्यावेळेस आता बघा कसं आहे, सर्रास असं घडतं की सॅलरी वाढला, उत्पन्न वाढलं तर लोक खर्च वाढवतात. मग इथं तर आपली आपली जीवनाची फसगत होती. माणसं जी बर्बाद होतात का, संधी येऊनसुद्धा सुधरत नाहीत आणि संधी न येतात तर सुधरतच नाहीत, असंच होतं. त्यासाठी मला एक म्हणायचं आहे की सरकारच्या योजनाचं असंच असतं, आपण त्याच्यावर जास्त डीपमध्ये कधी जायचं नाही आणि आपण त्या विचार करायचा नाही. आपण फक्त काय काय आपल्याला अचिव्हमेंट करता येईल हे आपण ठरवलं पाहिजे. मित्रांनो, ह्या कलियुगामध्ये दोन अशी शस्त्र आहेत, की फक्त तुम्हाला प्रॉफिट मिळणार, लॉस ते ॲक्सेप्ट करणार. असं कुठं होतं का? तुमच्या जीवनातलं संकट पैशाचं आणि पैशामुळं मानसिक तणाव पण येतो, म्हणजे बेस पैसा आहे. तर तुमच्या जीवनातलं आर्थिक संकट संपवण्यासाठी गॅरंटेड आणि फक्त प्रॉफिट देण्यासाठी LIC of इंडियाची policy, life time money back policy आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम. मित्रांनो, काय असतं माहिती आहे का, तुम्हाला जर हरायचं असेल तर हे पॉलिसी घेऊ नका, तुम्हाला जर जिंकायचं असेल तर ह्या पॉलिसी घ्या. तुमच्या पावलोपावली सावलीसारखं, सावली म्हणतो मी, सावली आपल्यासोबतच येते जाते का नाही, सावलीसारखं सपोर्ट करतात मित्रांनो. आणि ह्याचं महत्त्व 99% लोकांना वेळ आल्यास कळतं मित्रांनो. वेळ आल्यास तुम्हाला ही करताच येत नाही. जसं पॅराशूटची गरज कधी आहे, विमान जर क्रॅश झालं आपण तर पॅराशूटमुळं आपण जिवंत राहू शकतो. जर विमान क्रॅश झालं तर पुन्हा पॅराशूट काय, माणूसच नसल्यास पॅराशूटची काय गरज आहे. म्हणजे आपल्याला जर संपायचं असेल, बरबाद व्हायचं असेल तर पॉलिसी घेऊ नका. आणि तुम्हाला जर सुरक्षित राहायचं असेल, तुमचा फायदा करायचा असेल तर पॉलिसी घ्या. आता पॉलिसी म्हणजे काय, असा एक करार आहे की तुम्हाला सतत पैसे द्यायचा करार. आता बघा, आपण नॅचरल आहोत, आपण तर काम करतो का? वयाच्या 60 नंतर कुठल्या माणसाला नोकरी मिळते का? व्यवसाय असेल तरीसुद्धा आपण काम करू शकतो का? कारण इंद्रियाची ताकद कमी होते मित्रांनो. जसंच गाडी फोर व्हीलर आपण घेतली आणि माणूस कम्पॅरिझन करा, फोर व्हीलरचं सुद्धा आयुष्य आहे 15 वर्षे आणि गाडी जरी चांगली असेल तर आयुष्य संपत चालले. तसंच माणसाचं आहे, माणूस कितीही चांगला असेल, त्याची मेमरी चांगली असेल, शरीर चांगलं असेल तरीसुद्धा वयाच्या 60 नंतर त्याला कामावर ठेवलं जात नाही मित्रांनो. ही सच्चाई आहे. हे जरा खरे गोष्टी जरा स्वतःला मनाला पटल्या पाहिजेत. माहिती असून उपयोग होत नाही कुठली गोष्ट. माहिती असून काय होतं, इम्प्लिमेंट नाही केलं तर त्या माहितीचा काही उपयोग होत नाही. आता मला सांगा, पैसे लागणारे सगळ्याला माहिती आहे, मग का ठेवत नाहीत माणसं, का प्रॉब्लेम येतो सांगा ना मला. म्हणजे कसं आहे, माहितीचा काही फायदा होत नाही, केल्यावर फायदा होतो. काय काय लोक एकमेकाच्या सांगण्याने सुधारतात बघा, आणि काय काय बिघडतात पण. तुम्हाला काय घ्यायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. ज्या माणसानं आर्थिक प्रगती केली आहे आणि मानसिक प्रगती म्हणतो, ज्ञान घेतले, ज्ञान आणि पैसा, तशा व्यक्तीच्या संपर्कात राहा, नक्की तुमची सुधारणा होईल. आता बघा, हे GSTचं इम्प्लिमेंटेशन 19 दिवस डिले केलेलं आहे. ह्याच्यातनं की म्हणजे काय बघा, ह्याच्यातनं तुम्ही काय शिकून घ्यायचं की आपण मजबूत बनलं पाहिजे. परिस्थिती कशी असू द्या, तुम्ही नेहमी सुखी व्हाल, आनंदी व्हाल आणि तुमचा फायदा होईल. त्यासाठी आपण प्रत्येक संधीचा फायदा घेतला पाहिजे. LIC of इंडियाची पॉलिसी इन्कम पॉलिसी आहे मित्रांनो. इन्कम एक दिवस बंद होणार आहे, खोटी गोष्ट नाही. आणि माणसाचा हा प्रवास जे आहे, जीवन प्रवास, त्याच्यात डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज कधी आपल्या नशिबात एंट्री मारतील आणि किती त्याचं संकट असेल हे सांगता येत नाही. तेव्हा उत्पन्न बंद झालं तर हे जे तुम्ही life time money back policy केलं त्याचे पैसे सतत मिळत राहतात मित्रांनो. मोठी रक्कम पण मिळते आणि पैसे पण मिळतात. म्हणजे आपल्या जीवनात गॅरंटेड आपल्याला चांगले दिवस आणण्यासाठी पॉलिसीचीच गरज आहे. हे वरदान आहे म्हणतो मी. तर हॉस्पिटलचा खर्च कधी होईल, किती आजार होईल, मोठा छोटा ॲक्सिडेंट हे माहीत नाही ना आपल्याला. माहिती नाही त्या गोष्टीची गॅरंटी मिळत असेल का घेऊ नये? आणि नेमकं ते करत नाहीत लोक. कारण कसं होतं आहे, आपल्याला वेळ फुकट मिळाला आहे. बघा, आपण कुठं पण ज्यावेळेस कामाला जातो आपण वेळ देतो, तिथं आपण पैसे घेतो का नाही? मग आपल्याला परमेश्वराने एवढा वेळ दिला आहे फुकट, त्याचा आपण चांगला फायदा करून घेतला पाहिजे ना. चांगला विचार, चांगलं कर्म हे दाखवण्यासाठी नाही मित्रांनो, स्वतःच्या जीवनावर त्याचे परिणाम होतात, समाजावर परिणाम होतात. आणि दुःखी कष्टी होण्याच्या पाठीमागे एकच कारण असते की आपल्या चुका. जसं मी नेहमी सांगत असतो, कायदे हे शोसाठी नसतात मित्रांनो, ते इम्प्लिमेंट करण्यासाठी असतात. जसं डाव्या हातानं चालणे, RTO आपल्या नियमाचं जे आपण प्रवास करत असताना त्याचे वाहतुकीचे नियम पाळणं, हे कुणासाठी आहेत? स्वतःसाठी आहेत मित्रांनो. आणि त्याचा फायदा समाजाला पण होतो. तुम्ही जर नियमात चालला तर काय होईल, समाजाला पण त्याचा फायदा होतो, देशाला फायदा होतो. म्हणून नेहमी पहिलं स्वतःची प्रगती होते ह्याच्यात विचार केला पाहिजे. मी जी माझ्या यूट्यूब चॅनलवरनं जे प्रत्येक व्हिडिओ आहेत मित्रांनो, प्रत्येक वाक्यामध्ये ताकद आहे, ते समजणाऱ्यावर डिपेंड असतं. काही काही लोकांना ते टाईमपास वाटतं, काही काही लोकांना काय असतं टाईमपासच्या करमणुकीच्या रील लय आवडतात. आता हा ज्याचा त्याचा वैयक्तिक पॉईंट आहे मित्रांनो, परंतु सत्य कधी सत्यच असतं, त्रिकालावधी सत्य असतं. सत्यामध्ये ताकद फार मोठी आहे, परंतु त्याचं आपण इम्प्लिमेंट नाही केलं तर ते फक्त आठवण राहते, इतिहास होतो. मित्रांनो, आम्ही असं होतो तसं होतो, बरेच लोक म्हणतात ना मला एवढा पगार मिळत होता, मग आपल्याला कोणीतरी एक तर चांगलं सांगणारं मिळालं नसेल किंवा आपण ऐकलं नसेल, तिसरी गोष्ट असूच शकत नाही ना. तर मित्रांनो, आता काय करायचं आपण, पॉलिसी वाढवा जरा. तुम्ही 2 लाखाची करत असले 3 लाखाची करा, 2.5 लाखाची करा. स्टार हेल्थची पण वाढवा आणि LICची पण, कारण ही पॉलिसी कधीही घेता येत नाही. त्यासाठी निरोगी प्रकृती पाहिजे, तुमचं वय त्या प्लॅनमध्ये बसलं पाहिजे आणि नंतर पैसे तुम्ही कधी आणू शकता, परंतु हे दोन गोष्टी तुमच्या हातात नाहीत. म्हणून लगेच आपल्याला आता बरेच लोकं म्हणतात पॉलिसी घेण्याचं काय वय, यूट्यूबवर बरेच व्हिडिओ वगैरे आहेत, वय बी काही नसतं मित्रांनो. आपल्याला जर चांगली माहिती पटली की पटकन करायला पाहिजे, कारण माणसाचं मन सारखं विचार करतं आणि कधी चांगले येतात, काही चुकीचे विचार येतात, त्याच्यात आपण चांगले जर इम्प्लिमेंट केलं तर सवय लागून जाते त्याची आणि माणसाला काय होतं मग चुकीचे विचार येत नाहीत. नेहमी चांगल्या विचाराला आपण रिस्पेक्ट केला पाहिजे, इम्प्लिमेंट केलं पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे. आणि आपण जर करत गेलो सातत्याने चांगले विचार, चांगलं कर्म, तर ती सवय बनते आणि सवय बनल्यानंतर त्याचा स्वतःला फायदा होतो आणि समाजाला होतो. आता आपल्याला पैसे लागणार तर आपण ठेवत नाही, पैसे वाढवायला पाहिजे. बरेच लोकं काय करतात, पैसे पगार वाढला की खर्च वाढवतात. मित्रांनो, आता पगार जर वाढला चांगली गोष्ट आहे, स्किल वाढलं तुमचं चांगली गोष्ट आहे, परंतु तुमचं पैसे कमवायचंच वय कमी होत चालले ना, आयुष्य वाढत चालले की रोज कमी होत चालले. म्हणजे आपण पैसे कमवून ते बी खर्च करतो आणि आयुष्य बी खर्च होऊन जातं. शेवटी आपल्याला काय होतं, दोन्हीकडनं आपल्याला कळायला लागतं, समय आणि समज, परंतु पुन्हा काही उपयोग होत नाही. म्हणून मित्रांनो, LICच्या पॉलिसी जरा मोठ्या घ्या, हे मेडिक्लेमचा पण प्रीमियम जरा वाढवा, GSTला सरकारला जात होता तोच जरा समेशड वाढवा. म्हणजे काय होणार आहे, तुमचा पुढे भविष्यात नुकसान भरून निघणार आहे ना. आता महागाई वाढते, मला सांगा, इन्फ्लेशन वाढतं, महागाई वाढते, त्या हिशोबाने आपण काहीच काम करत नाही. मग पुन्हा म्हणतो की काय उपयोग झाला, म्हणजे चुका आपण करायच्या आणि दोष द्यायचा दुसऱ्याला, ही असं चाललेलं आहे मित्रांनो. त्याच्यात कुठं तर सुधारणा झाली पाहिजे. पूर्वी लोकं बघा मेहनत करा, आजसुद्धा खेड्यापाड्यामध्ये लोकं शारीरिक कष्टाचं काम करतात, म्हणून त्यांचं शरीर चांगलं आहे. व्यायाम, एक्झरसाईज. आता मोठ्या सिटीमध्ये, आता बघा सिटीमध्ये तर कसं आहे, मोठ्या मोठ्या जिम असतात, त्याच्यात ग्लास लावला आहे, म्हणजे दुसऱ्याला दाखवून तुम्ही व्यायाम करता. आणि AC पण असतात. मला सांगा, घाम निघाला पाहिजे ना व्यायाम करताना, AC लावता म्हणजे काय होतं, म्हणजे हे सगळं दिखावा चाललेला आहे मित्रांनो. मला काय म्हणायचे, जे खऱ्या ओरिजिनल गोष्टी आहेत त्याला महत्त्व द्या, खोट्या गोष्टीला महत्त्व देऊ नका. त्याच्यात जीवनावर बरेच परिणाम होतात, माणसाचं जीवन दुःखी कष्टी होतं आणि लोकं सुसाईड पण करतात बरेच वेळ. कारण ज्या पैशानं जो पैसे तुम्हाला आनंद देतात, सुख देतात, तुम्हाला तुमच्या गरजा भागवतात, तेच पैशानं घात पण होतो मित्रांनो. कारण पैसे नसेल तर माणूस सुसाईड करतो. मित्रांनो, यश मिळवण्यासाठी नेहमी आनंद हे असा आहे की जसं एखाद्याच्या हातात फुलं आहेत, फुलं आपण दुसऱ्याला देतो तर त्यावेळी आपल्या हाताला पण सुगंध लागतो. तसंच आहे, आनंद असतो, कर्म चांगलं असेल तर ते स्वतःचं तर कल्याण होतच होतं, पण सगळ्यांचं पण होतं. त्यासाठी आपण नेहमी कष्ट केले पाहिजे, सतत कामात राहिलं पाहिजे आणि आलेल्या पैशाचं आपण प्लॅनिंग युटिलायझेशन नीट केलं पाहिजे आणि फायनान्शियल नॉलेज पण महत्त्वाचं आहे मित्रांनो. आर्थिक ज्ञान नसल्यामुळे त्याचा चॅप्टरच नाही आपल्याकडे, एज्युकेशनच दिलं जात नाही. त्याचं पैसे कमी व्हावं, कशा डिग्र्या कशा करावं, व्यवसाय कसा करावा, भांडवल बँकेतनं आणायचं, हे सगळं माहिती आहे, परंतु ते पैसे कमवलेले कसं युटिलायझेशन करायचे माहीत नाही. उलटं चुकीचं लोकं सांगतात. काही लोकं स्वार्थासाठी म्हणा हे जास्त इंटरेस्ट देणाऱ्या स्कीमकडे अट्रॅक्ट होतात आणि मुदल पण जातात निघून. असं घडत असतं आणि आपलं पैसे कमायचे वय पण संपतं. म्हणजे शेवटी बरेच लोकं सुसाईड करतात ना, कर्जबाजारी झाल्या, त्यांना मार्गच राहत नाही ना. कारण काय होतं, आपण महत्त्व ज्याचं आहे त्याला दिलं पाहिजे. आपण चुकीच्या गोष्टी करतो, त्याच्यामुळे शेवटी वाईट वेळ येते मित्रांनो. LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी आहे. दुसरं अजून सांगतो, अशा पॉलिसी नव्हत्या पूर्वी, आता ते प्लॅन बंद होणार आहेत, कारण इंटरेस्ट जास्त आहे, त्याला बेनिफिट जास्त आहे. LICला पैसे देणं परवडणार नाही कुठल्याही संस्थेला. जसं आपण कार्यक्रम असल्यावर जेवायला लोकांना देतो, चांगलं चांगलं बनवतो का नाही आपण, रोज आपण बनवून खातो का? तसं एक उत्सव असतो मित्रांनो, जीवन उत्सव म्हणून एक पॉलिसी आहे आमच्याकडं. आयुष्यभर लाईफ टाईम 10% इंटरेस्ट देतो, गॅरंटेड टॅक्स फ्री. तर आणि मेडिक्लेम पण घ्या मित्रांनो. अधिक माहितीसाठी मला फोन करत चला मित्रांनो. माझ्या चॅनलवरनं तुमच्या भविष्याला कसा चांगला आकार देता येईल, तुम्हाला एकशे एक आयडिया जे माझ्याकडं परमेश्वर मला देतो, मी काही पाठ करून कुठल्या पुस्तकातलं तुम्हाला सांगत नाही मित्रांनो. मला देव देतो ही नॉलेज, हे फक्त तुमच्यासाठी मी वाटप करत असतो. त्याचा फायदा करून घ्या आणि वेळोवेळी आपलं जीवन ट्रॅकवर ठेवा. नाहीतर जसं गाडीचा ट्रॅक जर घसरला तर माणसाचा ॲक्सिडेंट होतो, दुर्घटना घडतात. आपण रोडवरून बघितलं, नजर हटी दुर्घटना घटी. तसं मित्रांनो, सत्य आणि चांगल्या गोष्टीकडे सतत अट्रॅक्ट झालं पाहिजे, कंटिन्युटी ठेवली पाहिजे, ज्ञान वाढवलं पाहिजे, पैसे वाढवले पाहिजेत आणि एकमेकाला चांगल्या गोष्टी शेअर पण केल्या पाहिजेत मित्रांनो. त्याचा एक किस्सा सांगतो. समजा माझ्याकडे 2 आयडिया आहे, दुसऱ्या मित्राकडे 2 आयडिया आहे, मी त्यांना 2 दिल्या आणि त्यांच्या 2 घेतल्या तर माझ्याकडे 4 होतील, त्यांच्याकडे 4 आयडिया होतील आणि दोघांचं जीवन सुखी होईल, सफल होईल मित्रांनो. परंतु पैशाचं तसं नाही. आपण जर पैसे दिले तर पैसे कमी होतात, परंतु ज्ञान कधी द्यायला विसरू नका. मी सतत तुम्हाला यूट्यूबवरनं माझ्या नॉलेज देतो. माझ्याकडं 400-500 व्हिडिओ आहेत मित्रांनो. माझा एकच उद्दिष्ट आहे की मला जी परमेश्वर काही देतो ज्ञान, त्याच्यातनं तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि तुमचं जीवन जर सुखी झालं, तुमचं जर काही आर्थिक अडचण दूर झाली तर मला कमीत कमी आशीर्वाद मिळेल. तुमची माझी ओळख नसेल तरी पण मला पुण्यकार्य करण्यासाठी एक मला परमेश्वरानं मोटिवेट केलेलं आहे, ते मी करत आहे. मित्रांनो, नेहमीच चांगलं कार्य करा. हे दाखवण्यासाठी नाही, स्वतःच्या जीवनावर त्याचे परिणाम होतात आणि समाजावर पण परिणाम होतात. नेहमी पैसे लागणार आहेत मित्रांनो आणि पैसे ठेवले पाहिजेत. महागाई वाढत आहे, तुम्ही जर खर्चच वाढवत जाल तर नक्की तुम्हाला एक दिवस तुमची चूक लक्षात येईल, परंतु त्यावेळेस तुम्हाला काही करता येणार नाही. वेळ कुणासाठी थांबत नाही. घड्याळाचं काम घड्याळ करतो. सूर्य पूर्वेकडनं निघतो आणि पश्चिमेला मावळतो मित्रांनो. पण त्याच्यात काय काय काम केलं हे आपण आपल्यावर कंट्रोल ठेवलं पाहिजे. सतत चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत. LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. एक रुपयाचा धोका नाही आणि एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. अशी एक प्रॉपर्टी आहे LICकडं की सतत पैसे देणारे, लिक्विडिटी आहे म्हणून. आणि एक वर्षानंतर आपल्याला वापरता येतात आणि पैसे वाढतात पण आणि सपोर्ट पण करतात आणि चुकीच्या गोष्टी घडत नाहीत मित्रांनो. काय होतं, खर्च जे होतो माणसाच्या हातात न कळत न कळत तो कुठं तर थांबतो मित्रांनो, स्टॉपर आहे ते. म्हणून आता हे GSTचं जे इम्प्लिमेंटेशन आहे, सरकारचे नियम अनेक येतात. आता मला सांगा, ही एक संधी आहे मित्रांनो. आता मला सांगा, आता हे GST कमी केलं आहे, हे किती दिवस चालणार आहे माहिती नाही. इन्कम टॅक्सचे पण रूल तसेच असतात. सरकारचे जे काही प्लॅनिंग असतं ते त्या तुम्हाला सांगून करत नसतात, ते त्यांनी जे त्यांच्या हिशोबाने करतात. फक्त प्रत्येक वेळेस आपण ही जीवन एक लढाई आहे, सज्ज असलं पाहिजे आणि आपण जास्त ताकदीनं काम केलं पाहिजे, म्हणजे आपलं आर्थिक संकट संपून जाईल आणि त्याच्यासोबत आपल्याला मानसिक शांतता मिळेल. त्याच्यासाठी पीस ऑफ माइंड मिळण्यासाठी, इन्कम सेक्युरिटी मिळवण्यासाठी, खर्चावर नियंत्रण आणण्यासाठी, जे मधल्या पिरियडमध्ये डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज ह्या ज्या घटना आहेत कोणाच्या आयुष्यात सांगून घडत नाहीत आणि माणसाचं उतारवय झालं. आता कसं आहे, जीवनामध्ये तुम्ही कमी जगलात तर घरच्याचा लॉस होतो, म्हणजे शेवटी पैशाचं नुकसान होतं ना. आणि जास्त जगलात तर कसं जगणार, त्यासाठी पैसाच लागतो. म्हणजे ह्याच्यासाठी पैशाचं प्लॅनिंग करा मित्रांनो. पैसे कमवण्यापेक्षा प्लॅनिंग फार महत्त्वाचं आहे. बरेच लोक पगार भरपूर कमवतात, परंतु शेवटी वाईट वेळ येते. जसं ॲक्टर AK Hangal, रेमंडचा मालक सिंगानिया, मला सांगा विनोद कांबळी, असे कितीतरी उदाहरणं आहेत मित्रांनो. हे तर इतके हुशार होते, एवढे पैसे कमवले, परंतु ह्यांना वाईट दिवस आले. रामायणात मध्ये बघा रावणाचं काय झालं. मला एक सांगायचे मित्रांनो की प्रत्येक गोष्टीला महत्त्व देऊन काम करा, म्हणजे तुमचं जीवनाचं कल्याण होईल. आणि काही जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर आम्हाला विचारा, आम्ही तुम्हाला LIC of इंडियाचा लाईफ टाईम मनी बॅक प्लॅनची माहिती देऊ आणि तुम्हाला मदत पण करू पॉलिसी घेण्यासाठी. मित्रांनो, काय होतं, आपण आर्थिक जे ट्रीटमेंट आहे ती घेतली पाहिजे, फ्री ऑफ चार्ज मिळते. आणि शारीरिक ट्रीटमेंटसाठी डॉक्टरकडे जाऊन तुम्हाला कसलीच गॅरंटी मिळत नाही, तरी आपण घेतो. मित्रांनो, ज्या गोष्टीत गॅरंटी नाही ते आपण करतो, गॅरंटी आहे ते का करू नये? आणि ती हिताचे असतात, आपल्या फायद्याच्यासाठी आहे. एक दिवस माणूस उत्पन्न कमवायचं बंद होणार आहे, पण करतो, खर्च चालूच असतो. त्यासाठी प्लॅनिंग करा, पैसे वाचवा, जीवन वाचेल. पैसा वाचवला तर तो माणसाला वाचवेल पैसा. त्यासाठी लगेच फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. पवार बाळासाहेब. जीवनात यशस्वी व्हायचं असेल, सुखी व्हायचं असेल तर तुम्हाला मेडिक्लेमची पॉलिसी आणि LICच्या पॉलिसीशिवाय पर्यायच नाही म्हणतो. Okay, thank you.